राजमाता जिजाऊसाहेब भोसले, ज्यांना जिजाबाई, जिजामाता किंवा जिजाऊ म्हणूनही ओळखले जाते, यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी महाराष्ट्रातील बुलढाण्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांचे वडील लखुजी जाधव हे देवगिरीच्या यादव घराण्याचे वंशज आणि निजामशाही दरबारातील प्रतिष्ठित सरदार होते. आईचे नाव म्हाळसाबाई होते. लहान वयातच 1605 मध्ये जिजाबाईंचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. जिजाऊंनी आपल्या पुत्र शिवाजी महाराजांवर बालपणापासूनच धर्म, शौर्य, स्वाभिमान आणि स्वराज्याची बीजे रोवली. त्यांनी रामायण, महाभारत, भगवद्गीता यांसारख्या धार्मिक ग्रंथांचे अध्ययन करवून शिवरायांना नैतिक आणि धार्मिक मूल्यांची जाणीव दिली. शहाजीराजे दक्षिणेकडे असताना जिजाऊंनी पुण्याची जहागीर समर्थपणे सांभाळली. त्यांनी पुण्यातील सामाजिक आणि धार्मिक पुनरुज्जीवनासाठी कसबा गणपती मंदिर, केवरेश्वर मंदिर आणि तांबडी जोगेश्वरी मंदिर यांचा जीर्णोद्धार केला. शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेत जिजाऊंचे योगदान अमूल्य आहे. त्यांनी शिवरायांना राजकारण, युद्धकला आणि प्रशासन यांचे प्रशिक्षण दिले. त्यांच्या मार्गदर्शनाखालीच शिवाजी महाराजांनी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात आणली. जिजाऊंनी धार्मिक सहिष्णुतेचा आदर्श ठेवला. त्यांनी विविध धर्मांतील लोकांशी सुसंवाद राखला आणि आपल्या पुत्राला देखील धार्मिक सहिष्णुतेचे धडे दिले. राजमाता जिजाऊसाहेब भोसले यांचे निधन 17 जून 1674 रोजी रायगड किल्ल्याजवळील पाचाड गावात झाले. त्यावेळी शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला अवघे 12 दिवस झाले होते. राजमाता जिजाऊसाहेब भोसले यांचे जीवन म्हणजे धैर्य, त्याग आणि प्रेरणा यांचे प्रतीक आहे. त्यांच्या संस्कारांनी आणि मार्गदर्शनाने छत्रपती शिवाजी महाराज घडले आणि स्वराज्याची स्थापना झाली. आजही त्यांचे जीवन आणि कार्य सर्वांसाठी प्रेरणादायी आहे.